नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Kadegaon शहरासह तालुक्यात इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती उत्साहात साजरी झाली. यानिमित्त शहरातून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. थोर संत सय्यद पीर साहेब हुसेन पिरजादे यांच्या निवासस्थानापासून मिरवणुकीस प्रारंभ झाला. मिरवणूक प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. मिरवणुकीत शहरातील आसपासच्या गावातील हजारो हिंदू मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. शहरात ठिकठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावरील ग्रंथाचे वाचन, कुराण पठण, मिलाद शरीफ, कव्वाली, प्रवचन आदी कार्यक्रमांचे आयोजन केलं होतं. चौकात चौकात आरास आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त कडेगाव येथे मिरवणुकीच्या दरम्यान मुस्लिम समाजातर्फे चौका चौकातून तरुणाईकडून मिठाई, फळे, लस्सी, पॅटी, समोसे, सरबत वाटप करण्यात आले. मिरवणुकीत ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये मक्कामधील काबा शरीफ व मदिनाची आकर्षक प्रतिकृती बनवण्यात आली होती. ती मिरवणुकीत लक्षणीय ठरली आहे. ईद ए मिलाद निमित्त आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार मोहनराव कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, सागरेश्वर सुतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, जितेश कदम, विश्वतेज देशमुख, रविराज देशमुख, नगराध्यक्ष धनंजय देशमुख, ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख, सुरेश थोरात, दीपक भोसले, विरोधी पक्षनेते विजय शिंदे, विजय गायकवाड, अमोल डांगे, डी एस देशमुख आदींनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Parvez Tamboli, seven star news, Kadegaon.